चिपळूण बहादुरशेख नाका येथे चिपळूण काँग्रेस तालुक्याच्या वतीनं जोरदार निदर्शने सरकारच्या विरोधात करण्यात आली. काँग्रेस रत्नागिरी जिल्हाध्यक्षा सोनललक्ष्मी घाग आणि चिपळूण तालुका अध्यक्ष लियाकत शाह यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शने करण्यात आली. यावेळी अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. काही वेळा रस्ता रोकोसुद्धा करण्यात आला.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
करता है,
पुलिस को आगे करता है।
जब जब मोदी डरता है,
पुलिस को आगे करता है।
जब जब मोदी डरता।
हो सुरेश शेठ या लांब राहा.
राहुल गांधी यांनी जी कर्नाटकमध्ये पत्रकार परिषद घेतली, कर्नाटक लोकसभेमध्ये महादेवा विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने मतनोंदणी केलेली होती, जवळजवळ त्यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त मतदान हे बोगस होतं. बरेचसे एका पत्त्यावरती 80-80 नावं होती, एक एक मतदाराचे 4-4 ओळखपत्र होती. अशा पद्धतीने जो मुद्दा मांडला, या मुद्द्याला लोकसभेमध्ये कालही आंदोलन झालं आणि देशात चालू आहे. मुळातच भारतीय लोकशाहीमध्ये संविधानानं सगळ्या प्रत्येक संस्थांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. निवडणूक अधिकारी आणि निवडणूक आयोग हे भाजपच्या हाताखालचं पिल्लू असल्यासारखं काम करीत आहे. मुळातच निवडणूक आयोगाची स्वतंत्रता यावरती सर्व जनतेला, देशातील 140 करोड जनतेला विश्वास राहिलेला नाही, कारण ही डुप्लिकेट नावे, बोगस मतदान या पद्धतीने निवडणूक जिंकू शकतात असा राहुल गांधीचा दावा आहे. आणि राहुल गांधींना मुळातच चोर, आपण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रार करतो, तर तक्रार केल्यानंतर ते म्हणतात तुम्ही ॲफिडेविट करून द्या की तुमच्या घरी चोरी झाली आहे. अशा पद्धतीने या देशातील सरकार संविधानाचं हनन करत आहे. यामध्ये निवडणूक आयोग देशामध्ये हुकुमशाहीसारखी वागत आहे. या देशामध्ये एक प्रकारे हुकुमशाही लागलेली आहे. या सर्वांचा आम्ही आज निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलोय आणि हा आंदोलन असेच पुढे चालू राहील.
आणि हे संविधान आजच्या घडीला पायघडी तुडवलं जातंय. एक पर्सन एक वोट, एक मानव एक वोट अशी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे प्रत्येक वर्गाला जे राईट मिळवून दिले, जे एक हे मिळवून दिलेलं आहे, त्याचं आज कुठे ना कुठे पालन नाही होते. ह्याचं खूप प्रामुख्याने जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही भारत देशामध्ये हे दिसत आहे आणि हे खूपच निंदनीय आहे की हे देशाचे पंतप्रधान हे सगळं लादून आणतायत, तर हे खूपच चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।